पदवीधरांना सरकारी नोकरीची सुवर्ण संधी. अन्न नागरी पुरवठा आणि नागरी संरक्षण विभागात या पदांसाठी भरती सुरू. वैद्यकीय शिक्षण, गृह, उच्च आणि तंत्रशिक्षण इत्यादी विविध विभागांमधील आठशे बेचाळीस जागांची मेगा भरती. नवीन आकृतीबंधामुळे आता तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पोलीस शिपाई पदं भरली जाणार आहेत. वाढत्या लोकसंख्येनुसार ही भरती करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अशा रोजगारासंबंधित एक नाही तर अनेक बातम्या तुमच्या वाचनात किंवा कानी पडतायत. मात्र विरोधक वेगळाच नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत. संसदेवर करण्यात आलेल्या असंविधानिक हल्ल्याला हे बेरोजगारीच्या पडद्याआड लपवण्याचा प्रयत्न करतायत. सत्तेत असताना स्वतः मात्र रोजगार आणि तरुणांसाठी आपण कधीच काही केलं नाही याची यांना लाजही वाटत नाही. एकीकडे देशाची आत्मनिर्भर होऊन नवभारताकडे वाटचाल होतीये, भारताचं जगभरात कौतुक होत असताना भारतात मात्र विरोधकांकडून अराजकता माजवण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाविकास आघाडी सरकार जेव्हा आलं तेव्हा तुंबलेल्या विकासाला त्यांनी सोयीनं कोरोनाचं कारण दिलं आणि राज्यातल्या तरुणाला बेरोजगारीच्या दलदलीत ढकलणारे तुम्हीच होता. देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना त्यांनी ई महापरीक्षा हे पोर्टल सुरू केलं. यामध्ये भरती परीक्षांमध्ये पारदर्शकता होती आणि होणाऱ्या भ्रष्टाचाराला चपराकही. पण सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांना पारदर्शकता मान्य नव्हती. त्यामुळे महाविकास आघाडीच्या हातात सत्ता आली तेव्हा सुप्रिया सुळे यांच्या आग्रहामुळे ई महापरीक्षा पोर्टल भरती बंद करण्यात आली. खरं तर कोविडचा काळ सुरू होता, त्यामुळे ऑनलाईन भरतीपेक्षा योग्य दुसरा पर्याय नव्हता. पण केवळ त्यांच्या हट्टहासापायी त्यांनी विद्यार्थ्यांचं नुकसान केलं. कोविडचं कारण पुढे करत तत्कालीन सरकारनं भरती लांबवली. परिणामी राज्यात काही विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. तत्कालीन विरोधी पक्षनेते असलेल्या DevendraFadnavis यांनी या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला, पण परिणाम शून्य. नाही म्हटलं तरी या मंडळींनी कोविडमध्ये ऑनलाईन परिचारिका भरती परीक्षा घेतली. मात्र महापोर्टल बंद केल्यानंतर ही ऑनलाईन परीक्षा ब्लॅकलिस्टेड एजन्सीच्या माध्यमातून घेण्यात आली. यातील घोटाळा समोर आल्यानंतर तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपेंनी आरोग्य भरती घोटाळा दाबण्याचा प्रयत्न केला. खरं तर सगळ्या परीक्षा एमपीएससी मार्फत घ्याव्या म्हणून आंदोलन करणारे सुप्रिया सुळे आणि रोहित पवार सत्तेत आल्यावर मूग गिळून गप्प होते. महाविकास आघाडीनं केलेल्या खरं तर न केलेल्या कामाचे परिणाम आजही Maharashtra भोगतोय. त्यांच्या नाकर्तेपणामुळे विविध क्षेत्रात निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी आपले उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री दिवस रात्र एक करतायत. तेवीस हजारांच्या वर पोलीस भरती देवेंद्रजींमुळे शक्य झाली, हे विसरून कसं चालेल? मात्र विरोधक आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी ओरडून रेटून खोटं बोलतायत, पण यांना जनता माफ करणार नाही.